सलमान खानचा खून करण्याचा कट रचल्याप्रकरणी चार जणांना अटक झालेली आहे. Panvel शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. तर सलमान खानचा फार्म हाऊस आणि घराची रेकी या आरोपींनी केलेली होती. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांच्याकडून घेऊया. स्वाती, हे प्रकरण नेमकं कधीच आहे?
मध्यंतरी सलमान खानवरचा घरावरती गोळीबार झाला होता. याच्यामध्ये बिश्नोई गँगचा हात असल्याचं समोर आला. त्यानंतर पोलिसांनी जो तपास केलेला आहे त्या तपासानुसार यामध्ये आणखीन चार जणांना नवी मुंबई पोलिसांनी अटक केलेली आहे. यांनी सलमान खानची जी गाडी आहे त्याच्यावरच हल्ला करण्याचा प्लॅन रचला होता आणि त्यासाठी त्यांनी पाकिस्तानमधून काही शस्त्रास्त्र मागवल्याचंही पोलिसांचं म्हणणं आहे आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी यांना ताब्यात घेतलेले आहे. हे जे चार जण आहेत ते नवी मुंबईतलेच वास्तव करणारे आहेत आणि त्यांना नवी मुंबई पोलिसांनी नवी मुंबईतून काल रात्री अटक केलेली आहे आणि आज त्यांना कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.